धन्यवाद, धन्यवाद. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या विशेष कार्यक्रमासाठी आपण इथे सर्व उपस्थित आहात. हळूहळू प्रेक्षक गोळा व्हायला लागले आणि प्रत्येकालाच उत्सुकता असेल की आपल्याला इथे गायची संधी मिळेल की नाही, तर आपल्याला नक्कीच आम्ही संधी देणार आहोत. फक्त असं करू नका की माझी गाडी तिकडे उभी आहे, एक दोन मिनिटात मला चान्स द्या, किंवा माझे बाहेर पाहुणे आलेले आहेत ते वाट बघतायत माझी, मला फक्त गाणं गाऊन जाऊन द्या, असं करू नका. कारण काय होतं, इथे आम्हाला ऑलरेडी लाईनमध्ये लोक असतात आणि होतं काय की आम्हाला प्रत्येकाला चान्स द्यायचा असतो. जवळजवळ आपण साडेआठ वाजेपर्यंत हा शो चालू ठेवणार आहोत, तर ज्याला घाई असेल त्यांनी आपली कामं आटपून थोड्या वेळाने आलं तरी चालेल, परंतु कुठल्याही प्रकारची घाई करू नका अशी आपणाला विनंती आहे. यानंतर पुढलं गीत माझा मित्र शैलेश हा आपल्यासमोर सादर करतोय.
Hello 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 hello.